खरं तर जाती जातीत भांडणं लावलं आणि माणसा माणसात भेद करणं ही अकोल्याची संस्कृती नाही. अकोल्याचा जो मराठा समाज आहे हा खरं तर आपल्या सर्व ओबीसी समाज असेल, मागासवर्गीय असेल, दलित असेल, ह्या सगळ्यांचा मोठा भाऊ आहे आणि त्या मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये हा समाज कायम राहिलेला आहे. खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आपल्या सर्वांची भावना आहे आणि सर्व समाज घटकांची भावना आहे. खरं तर आमच्या सर्वांचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी कायमच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही कायमच भूमिका मांडलेली आहे. त्या भूमिकेचं आपल्या सर्वांच्या बरोबर राहण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. खरं तर कळसचं जे आंदोलन झालं, शांताराम वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली अन्नत्यागाचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाला मुहूर्तमेढ देण्याचं काम आणि त्याची पहिली सुरुवात जर कोणी केली असेल तर ती मी स्वतः एक अल्पसंख्याक समाजातला म्हणून मी स्वतः त्या आंदोलनाची सुरुवात केली आणि त्या ठिकाणी आंदोलन अगदी मनोज जरांगेचं संगमनेरमधील आंदोलन असेल किंवा रायगडावरती जाण्याचं असेल, या सर्व आंदोलनामध्ये आम्ही सर्वांनी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाला पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे. खरं तर मनोज जरांगे यांची काही चुकीची मागणी नाही. समाजाचा तो आर्थिक माणू पिचलेला माणूस आहे, त्या मराठा समाजातील माणसाला आरक्षण मिळावं ही साधी भावना आहे. खरं तर जो तथाकथित नेत्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा सर्वांनी निषेध केलेला आहे. खरं तर एवढ्या मोठ्या माणसाने ज्या ज्यांनी समाजामध्ये काम केलेलं आहे अशा पद्धतीचे चुकते वक्तव्य करणं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. या समाजाला जर आरक्षण मिळणार असेल आणि त्यांचा जर स्तर उंचावणार असेल, आपण ज्या आरक्षणाच्या माध्यमातून जे आरक्षणाचा फायदा घेतलेला आहे तशा पद्धतीने इतर समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांच्या भूमिकेबरोबर राहिलं पाहिजे आणि तशा पद्धतीने ह्या नेत्यानं काम केलेलं नाही आणि म्हणून त्यांचा निश्चितपणानं धिक्कार केला पाहिजे. परंतु हे अकोले तालुक्यातला जो समाज आहे हा कायम एकत्रित गुन्हागोविंदाने नांदण्याचं काम केलेलं आहे, याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे, हे अतिशय निंदनीय आहे आणि त्या गोष्टीचा मी धिक्कार करतो.